नमस्कार, savita's kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एक वाटी राजगिऱ्यापासून एक मस्त असा उपवासाचा छान असा पदार्थ बनवणार आहोत, पोटभरीचा, नाश्त्यासाठी किंवा कधी पण आपण खाल्ला तरीही चालेल. जरी उपवास नसेल तेव्हा बनवून खाल्ला तरी आवडेल. राजगिऱ्याचा तर आपल्याला फायदे माहीतच आहेत. राजगिरा हा आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतो. आता हा राजगिरा आपण मिक्सरमध्ये थोडासा जाडसर भरडून घेऊया, नाहीतर राजगिऱ्याच्या पिठाचा सुद्धा तुम्ही उपयोग करू शकता, पण राजगिऱ्याचं पीठ थोडंसं फाईन पावडर असते, त्यामुळे असा जाडसर आपल्याला बारीक रव्यासारखा हा रवा बनवून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. तर तुम्ही पाहू शकता आपण राजगिरा मिक्सरच्या छोट्या भांड्यात भरडून घेतला आहे. गॅसवर एक नॉनस्टिक कढई ठेवली आहे, त्यात एक चमचा असं तूप टाकलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला आता ड्रायफ्रूट्स छान असे ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे छान असे ड्रायफ्रूट्स आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. 2 मिनिटातच फ्राय होतात. मंद आच आहे, मध्यम ते मंद आचेवरच आपल्याला ह्या पदार्थाची आपल्याला सुरुवात करायची आहे. जास्त करून मंद आचेवरच हे सगळे आपल्याला प्रोसेस करायचे आहे. तर आता हे बदाम आणि काजू मी छान असे फ्राय करून घेतले आहेत, एका वाटीमध्ये काढून ठेवले आहेत. तर आता इथे अर्धी वाटी असं, ज्या वाटीने राजगिरा घेतला ना त्याच वाटीने मी तूप अर्धी वाटी असं घेतलं आहे. तर तूप वितळलं की आपल्याला हा आपण मिक्सरमध्ये थोडासा जाडसर असा भरडून घेतलेला राजगिरा टाकायचा आहे आणि छान असा मंद आचेवर आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. थोडा वेळ लागतो राजगिरा भाजायला, तर ह्याला वेळ द्यायचा. तूप सुटेपर्यंत आपल्याला हे राजगिऱ्याचं पीठ छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि मंदच आच आहे, मंद आचेवरच आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे ह्या पदार्थाची. हा पदार्थ खूपच छान लागतो, नाश्त्यासाठी तुम्ही नक्कीच बनवू शकता नवरात्रमध्ये, उपवासामध्ये. आणि एरवी बनवला तरीसुद्धा प्रथिनेयुक्त आहे हे, प्रोटीनयुक्त आहे राजगिरा, त्यामुळे तुम्ही खाऊ शकता. तर आता तुम्ही पाहू शकता तूप छान सुटले आहे, ह्या राजगिऱ्याचं पीठ आपलं छान भाजलं आहे. तर एक वाटी, ज्या वाटीने राजगिरा घेतला आहे त्याच वाटीने मी एक वाटी पाणी उकळायला ठेवलं आहे. तर आता हे पाणी उकळलं की गॅसची मंदच आच आहे, तर गरम पाणी आपल्याला यामध्ये उकळलं की टाकायचं आहे. आता छान बघू शकता तुम्ही, छान तूप सुटलं आहे. ह्या स्टेजवर आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे, गरम पाणी हळूहळू टाकायचं आहे, कारण गरम पाणी आहे, उडतं.
आणि हे छान असं आपण टाकून घेतलं आहे पाणी, तुम्ही पाहू शकता. आता हे मंदच आचेवर आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर एका ज्या वाटीने आपण राजगिरा घेतला आहे त्याच वाटीने 2 वाट्या असं दूध पण आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. हे छान शिजलं आहे. एकीकडे आपण दूधसुद्धा उकळायला ठेवूया. ह्या पद्धतीने मी दूध उकळायला ठेवलं होतं. तर हे मंद आचेवर असतानाच हळूहळू दूध मिक्स करायचं आहे ह्या मिश्रणामध्ये. राजगिऱ्याची मी थोडीशी तुम्हाला माहिती देते. राजगिरा हा आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतो. राजगिऱ्यामध्ये प्रोटीन, आयर्न, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. दूध टाकल्यानंतर आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण छान असं मिक्स करून घेतल्यानंतर दणकून अशी 5 मिनिटाची आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. अधूनमधून मंद चाच आहे, अधूनमधून झाकण काढून आपल्याला हे थोडंसं मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. छान असं तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने सगळं दूध शोषलं जातं आणि खूपच छान हा पदार्थ होतो. जसा दिसायला छान आहे तसाच पौष्टिकसुद्धा हा पदार्थ आहे. दणकून आपल्याला 5 ते 7 मिनिटाची अशी वाफ घ्यायची आहे. मंद आचेवर घेतली आहे. तर मी ह्या राजगिऱ्याचा शिरा बनवते. तर इथं तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर मी इथं ज्या वाटीने राजगिरा घेतला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी अशी साखर घेतली आहे. तर तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा याच्या साखरेऐवजी तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता, गूळ किंवा गुळाची पावडर वापरू शकता. तर खूपच छान हा राजगिऱ्याचा शिरा होतो. तर तुम्ही राजगिऱ्याचा वापर करून अजून कोणत्या रेसिपीज बनवता येतील हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. या शिऱ्यामध्ये आपण थोडासा असं विलायची पावडर टाकली आहे, फ्लेवरसाठी खूप छान फ्लेवर येतो. तुम्ही राजगिऱ्याचा वापर करून अजून कोणत्या रेसिपीज बनवता किंवा तुम्ही या शिऱ्यामध्ये कोणता बदल करू शकता ते तुम्ही कमेंटद्वारे नक्कीच मला सांगू शकता. आपण ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतले होते ते टाकले आहेत, साईडला ठेवले होते. तर आपला राजगिऱ्याचा शिरा छान असा पौष्टिक असा तयार आहे. उपवासाच्या दिवसामध्ये एनर्जीदायक ही रेसिपी आहे, तर नक्कीच बनवून पहा, नक्कीच एकदा तरी बनवून खा. कॅल्शियमयुक्त आहे. सजावटीसाठी आपण फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स टाकूया आणि पिस्त्याचे थोडे काप. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनलला नक्कीच करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.